श्रीरामपूर तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तसेच हिंद सेवा मंडळ श्रीरामपूर उपसचिव, भीरा खटोड कन्या विद्यालयाचे माजी चेअरमन, गरीब नवाज फाउंडेशनच्या वतीनं सामाजिक कार्याबद्दल समाजगौरव पुरस्कारानं सन्मानित श्रीरामपूर येथील माननीय अशोक उपाध्ये यांच्यावर मेन रोड श्रीरामपूर येथे प्राणघातक हल्ला करण्यात आला. हा हल्ला झाल्यानंतर काही वेळानं श्रीरामपुरातील संक्रांत सणाकरिता फुललेली बाजारपेठ अवकाळा पसरली. ही बातमी संपूर्ण शहरभर वाऱ्यासारखी पसरली आणि व्यापाऱ्यांनी आपला व्यवहार दुकानं बंद केली. वरील घटनेनं तीव्र पडसाद आज श्रीरामपूर शहरावर दिसून आले. हा प्राणघातक हल्ला झाल्यानंतर श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय, सामाजिक विविध संघटनेतील पदाधिकाऱ्यांनी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे धाव घेऊन आरोपींना तातडीनं अटक करून कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे तातडीनं डीवायएसपी डॉक्टर शिवपूजे साहेब हे दाखल होऊन त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला आणि योग्य ती कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. वरील घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला सर्व राजकीय, सामाजिक पदाधिकाऱ्यांनी सदर घटनेचा तीव्र असा निषेध व्यक्त केला. श्रीरामपूर शहरातील शांतता अबाधित राहण्याकरिता श्रीरामपूर पोलीस प्रशासनानं वरील हल्लेखोरांना तातडीनं अटक करून कडक कारवाई करण्यात यावी असं आवाहन केलं. यावेळी विद्यमान आमदार हेमंतजी ओगले, करणदादा ससाणे, उबाठाचे संजय छल्लारे, भीमशक्तीचे संदीप मगर, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, श्रीरामपूर नगरपालिका माजी नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक, शिवसेना उबाठाचे थोरे मामा, कॉम्रेड जीवन सुरडे यांनी देखील वरील हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला.
व्यक्ती काही स्वार्थ नव्हता. आज हा जो प्रकार घडला, माझं पोलिसांना पण एक विनंती आहे का साहेब, देशाच्या सीमेवर सैनिक असतात, त्यांच्या भरोश्यावर देश आबाधित असतो, सुखात राहत असतो. तसंच श्रीरामपूर शहरामध्ये ठीक आहे, राज्यकर्ते, कार्यकर्ते, नेते लोक ज्यांचे थोडाफार मनगटात जोर असेल, भांडायची ताकद असेल, असे दोन तीन टक्के लोक स्वतःचा अस्तित्व टिकून राजकारणात राहतात किंवा राहतात, त्यांच्यावर हात टाकायचा, काय करायचं.